आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा सातच्या दरम्यान ही घटना कात्रज कोंढवा रोडवरील कात्रज चौकापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर निदर्शनास आली. एखाद्या अवजड वाहनामध्ये दाब विद्युत वाहिनी केबल अडकून ओढली गेल्याने विद्युत खांब अगदी वाकडा झाला व ही विद्युत वाहिनी केबल रस्त्यावरती आडवी पडल्याने दुहेरी मार्गावरील वाहन चालक हे त्या केबलमधून आपला मार्ग काढत जीवाशी खेळताना पाहायला मिळाले. या घटनेची माहिती त्या परिसरातून जाणारे नागरिक सुदेश नायर यांनी महावितरण या डिपार्टमेंटला व विशाल अडागळे यांनी पोलीस कंट्रोल ट्रॅफिक कंट्रोल यांना त्वरित माहिती देण्यात आली व त्या ठिकाणी महावितरण विभाग विभागाकडून सिनियर टेक्निशियन इरेश संभाजी नुतीवाड व अर्जुन सिंह ठाकूर या तात्काळ घटनास्थळी येऊन बावीस हजार वोल्टच्या उच्च दाब वाहिनी बंद करून केबल उच्च दाब विद्युत वाहिनीमधून सकाळी आठ वाजून दहा मिनिटाच्या सुमारास सोडवून वेगळी केली व त्या ठिकाणी झालेले ट्रॅफिक सुरळीतपणे चालू झाले. कुठलीही आणि त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती आढळून आली आहे. Bureau report, Pune.